अ, नमस्कार, आपण पाहता JansevaNews, मी मुख्य संपादक गणेश शेमजलवाड. आज दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी इस्लापूर येथे वन परिक्षेत्र कार्यालय इस्लापूर अंतर्गत हरण बीटमध्ये वन्य प्राण्यास पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणारे अधिकारी श्री वनपाल विठ्ठल गुद्दे आणि वनरक्षक म्हणून परवीन जाधव यांनी पानवट्यामध्ये पाणी पाणी टाकून वन्य प्राण्यास मुबलकता पिण्याच्या पाण्याची केल्यामुळे खरोखरच या अधिकाऱ्यांचं जितकं कौतुक केलं तितकं कमीच, कारण उन्हाळ्याची चाहूल आता लागलेली आहे. इस्लापूर अ, येथे असलेल्या हरण खरप, जे की आता उन्हाळ्यामध्ये जे पावसाची जी कमतरता असल्यामुळं जे वन्य प्राणी आहेत हे इकडे तिकडे भटकू नये म्हणून अशा प्रकारे ते जे तुम्ही योजना जे करत आहे, समजा पाणी इथं अ, साठा करत आहे आणि हे पाणी पिण्यासाठी, तर अशा प्रकारे हे जे तळे आहेत समजा छोटे छोटे डॅम अ, किती अ, जागी आहेत असं?
हो, असे आमचे सहा ठिकाणी आहेत असे.
सहा ठिकाणी आहेत.
हो, हरण मध्ये सहा ठिकाणी आहेत.
बरं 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 बरं. म्हणजे अ, इथं कोणते कोणते अ, प्राणी असतात समजा सर?
हरण आहेत, रानडुक्कर आहेत आणि रोई आहेत.
रोही आहे की नाही?
हो, आणि काळी पण आहेत.
पाळीव प्राणी आहेत आहे की नाही? आणि अ, हे जे टँक आहे समजा एका दिवसामधून किती टँक म्हणजे असे अ, पाणी लागणार?
त्याच्यामध्ये आता रोज ते दोन दिवस आड करून टाकतो आम्ही.
दोन दोन महिन्या महिन्यामधून किती
हो, दोन दिवस आड करून टाकतो. महिन्याचं नाही, दोन दिवस संपलं पाणी टाकावं लागतं.
संपले की उन्हाळाभर समजा किती ते किती म्हणजे
हो हो. आता एक दोन तीन महिन्याचं चालू राहतं, पाऊस पडल्यावर चालूच नाही जातं.
मे महिन्यापर्यंत, मे महिन्यापर्यंत शेवट असते समजा.
मे महिन्यापर्यंत चालू. हो हो.
बरं बरं. अ, साहेब, अ, हे तुमचं बीट कोणतं आहे ते काय जरा?
हे इस्लापूर बीट आहे.
इस्लापूर बीट म्हणे.
हा, वनपरिक्षेत्र अधिकारी इस्लापूर अं, त्याच्यामध्ये येते.
हां हां, तुमचं नाव काय?
विठ्ठल गुड्डे.
विठ्ठल बुद्धे आहे ना?
हा, वनपाल.
बरं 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 बरं. ते पाण्याची वगैरे व्यवस्था हरणाला वगैरे
हो, हरणासाठी का व्यवस्था चालू आहे आम्ही.
करायला ना. बरं. हे दुसरा आहे की नाही पानलोटा?
हा.
पानवटा.
हरण खरब इथे अ, हे जे अ, पाणी जे आहे समजा, ते तुमच्या फॉरेस्टकडून काय म्हणजे खोल?
नाही, हे नैसर्गिक पाणवठा आहे.
हां हां हां
नैसर्गिक पाणवठ्यामधला ते आम्ही गाळ वगैरे काढला पूर्ण.
हां हां
गाळ काढून हे पूर्ण हे केलं आहे असं.
हे गाळीकडे टाकलं समजा.
हा, हे जनावर पाणी पिण्यासाठीच केलेलं आहे सगळे.
बरं बरं बरोबर.
हरण, रोई, रानडुकर प्राणी ह्याच्यासाठीच केलेलं आहे.
हां हां बरं बरं बरोबर. हे केल्याच्या नंतर अ, आता हे तर पाणी आता थोडंफार आहे ना, आता मे महिन्यापर्यंत हे तर राहत नाही आहे की नाही, तर त्याच्यामुळं ते पाणवटे आहे की नाही, त्या पाणवट्याद्वारे तुम्ही पाणी समजा टाकणार किंवा याच्यात बी पाणी म्हणजे उन्हाळ्यामध्ये सोडा येत नाही समजा, आहे की नाही?
हो. हो, आता ते पाणवठे तर आहेच नाही. हो. हो, पाण्यावर चालतं. नाही, पाणी ह्याच्यात आपल्याला टाकता येतं.
टाकता येते ना की आट आटून जाईल म्हणालो.
हो, काय आटून नाही, पण ते तसं नैसर्गिक केले आहेत ना, पण ते कर कृत्रिम आहे ते.
हो, ते नैसर्गिक प्रमाणे जरा, हो नैसर्गिक प्रमाणे आहे की नाही.
ते नैसर्गिक. हा, असं आहे ते.
म्हणजे हे जर आटलं तर समजा तिथं आहे, आणि ते जर आटलं तर ते आटतच नाही समजा,
हां. नाही, आता ते आटत नाही आता, पण टा- असं आटलं की टाकायच लागतं ते हां.
टाकाच लागते आहे की नाही. असे सात जागी आता आहे ना, सात जागी आता, बरोबर बरोबर बरोबर.
हो, सात आहे.
ठीक आहे साहेब. या जंगलामध्ये हरण, रोयटाड, कोले, ससे असे या हरणखरब जंगलामध्ये प्राणी आढळतात. परंतु पाण्याची व्यवस्था केल्याच्या नंतर पण चाऱ्याची व्यवस्था कशी होणार हा एक प्रश्न उ उपस्थित होतो. त्यामुळं सरकारने अशा जंगलामध्ये जिथं की चाऱ्याची व्यवस्था नाही त्या तिथं जास्तीत जास्त फंड देऊन पाणी आणि चारा यासाठी व्यवस्था जर केल्यास खरोखरच जंगलातले प्राणी वाचणार यात कुशंका नाही. त्यामुळे इस्लापूर परिक्षेत्रात असलेले शे अधिकारी वर्ग यांनी जी पाण्याची व्यवस्था प्राण्यासाठी केल्यामुळं यांचं इस्लापूर जनतेकडून कौतुक होत आहे. आणि इतर जे परिक्षेत्र आहेत त्या परिक्षेत्रामध्ये खरोखरच या अधिकारी लोकांचा गुण घेणार का? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम.